हे आमचा आंबा आहे, हा मोसंबीचा प्लॉट आहे. याच्यात रोटावेटर आणलेलं आहे. कडी लोके मोसंबीत असे आंबे आहेत, त्यामुळे असं गवत काढणं चालू आहे. अर्ध झालेलं आहे गवत काढायचं ह्या खोड्याचं, खाल्ल्या खोड्याचं राहिलं आहे. त्यामुळे हे असं कशामुळं होत असेल बरं? झाडाला उपयोग सांगा. असे पानं कशामुळं गुंडाळायला लागले? हे झाड असं कशामुळे झालं असेल? हे आंब्याचं झाड आहे. हे मोसंबीतच आम्ही आंब्यात मोसंबी लावलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला माझ्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आंब्यात तिकून ऊस आहे. ही 2-2.5-3 एकर मोसंबी आहे माझी. त्याच्यातच आंबा आहे. आता नर्सरीचं लायसन भेटलेलं आहे. आता 2-3 दिवसाला जालन्यावरून आंब्याचे झाडं आणायचे आहेत. 3000 रोप घेतलेलं आहे आम्ही आणि त्याला आम्ही हे आमच्या शेतातल्या रानातलेच कलम जोडणार आहे, त्यानंतर विक्री करणार आहेत. तरी सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ पहा. हे झाड कशामुळे जळालं आहे ते तरी सांगा आम्हाला. असे ते पिवळं झालं का तसे झाडं होऊन जळायला लागले, त्यामुळे काय प्रॉब्लेम आहे सांगताल का आम्हाला? व्हिडिओ पाहिल्यानंतर अधिकाऱ्यांना तर पहिला फोन करा माझा. अधिकाऱ्यांनी फोन नंबर आहे 9975164533. पलीकडं ऊस आहे त्या प्लॉटमध्ये. तिकून आमच्या शेजाऱ्यानं कंपाऊंड वॉल केलेलं आहे तारीचं. लिंबाचं झाड तोडलेलं आहे आम्ही. मोसंबीचे झाडं आहेत हे. तिकडं आमची गाडी येईल सोडलेली आहे.
हे पहा, त्याकडे लोक, ह्याकडे लोक, ह्याकडे लोक, त्याकडे लोक. तिकडं शेड आहे, ते हिरवं दिसतं ते जाळी लावलेली. इकडं आमचा ऊस आहे. तुम्हाला पुन्हा आमच्या घर दाखवतो. स्लॅबवर गेल्यावर तुम्हाला दाखवून देतो आमचं रान वरून. स्लॅबवर गेल्यावर लाईक करा, शेअर करा. ह्याच आंब्याची आम्ही कलम करणार आहे. ह्या झाडाची ही कलम बांधणार आहेत. त्यानंतर आम्ही व्हिडिओ कलम बांधतो तेव्हा तुम्हाला व्हिडिओ टाकून देण्यात येईल. तरी सर्वांनी दक्षता घ्यावी. हे असं आमचं 400 मोसंबीचं झाड आहे आणि 50 आंब्याचं झाड आहे. हे इकडं गवत काढायचं राहिलेलं आहे वरच्या खोड्यातलं. तुम्ही सुरुवातीला पहा, सुरुवातीला गवत काढलेलं आहे. इकडं गडी आहे आमच्या शेतात, गडे गवत कापत आहे. ती आमची जे नेटची जे हे शेड आहे त्याच्यात आम्ही कलम बांधणार आहेत केशर आंब्याची. केशर आंबा आहे आमचा ओरिजिनल, प्युअर ओरिजिनल केशर आंबा आहे. केशर आंब्याचा पण तुम्हाला फोटो एडिटिंग करून व्हिडिओ तयार करून टाकतो. ते आमची गाय आहे, दोन तिचं गोरा आहे हा. आमच्या गडी गाडी गाडी. हे आमचे कुत्रे आहेत. ती पलीकडे इलायची कुत्री आहे. हा कुत्रा आहे दुसऱ्याच आलेला. ही कुत्री आहे माझी. ही एक कारोडा आहे आमच्याकडं जुन्या गायची. हे गाय काही खात नाही, याच्यासाठी काय पर्याय सांगता का? हे बघा, आमचं इथून शेत चालू होत आहे. असा मोसंब्याचा प्लॉट आहे. तर पार त्या कडी लोक निरगिलच्या झाडा लोक त्या कडीला जाळी दिसत आहे ना, तिथं आमचं शेत आहे. हा आंब्या झाड आहे. ते शेततळं दिसतं ना, त्याच्या अलीकडपासून ऊस जेच आपला इथून ऊस चालू होतो. तर ह्या कडीपासून ह्या कडी लोक हे इथं माझा बांध आहे, आमच्या बंधूचा ऊस आहे. हे शेड आहे, हे इथं पत्र आहेत गाय बांधाचे, विहीर आहे, तिकडं शेततळ आहे. हे आमच्या भावाचा ऊस आहे हा.
हे पूर्ण असं इथं हे तळ्याच्या कडेनं आमचं शेत आहे. असं जे तर इथून जे शेत चालू होतं आमचं त्या रोडपासून ते ऊस सर्व आपलंच आहे इथं. हे कापूस आपलाच आहे. ही मोसंबी त्याकडे लोक दिसते ती, ते पलीकडे ढवळं रान दिसतं का लास्ट स्टँड, ते लिंबा लोक आपलं शेत आहे. तुम्हाला तर फिरून दाखवलंच आहे. तरी सर्वांनी व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद, धन्यवाद.